विद्युत तारेच्या शॉर्ट सर्किटमुळे तीस एकरातील ऊस जळून खाक, नुकसानग्रस्त रयतांना तातडीने मदत मिळावी, रयत संघटनेची मागणी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा.
निपाणी तालुक्यातील भोज ते भोजवाडी दरम्यान असलेला सुमारे दहा एकरातील ऊस विद्युत तारेच्या शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक झाला असून रयतांचे मोठे नुकसान झाले आहे. यासंदर्भात माहिती मिळताच कर्नाटक राज्य रयत संघटना तसेच हसिरू सेनेचे कार्याध्यक्ष श्री राजू अण्णा पोवार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली, तसेच नुकसानग्रस्त रयतांना तातडीने मदत मिळण्याची मागणी केली, अन्यथा रयत संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला.
ಭೋಜ್ गावामध्ये रात्री अचानक एस्कॉमच्या तारामुळे शॉर्ट सर्किट होऊन जवळजवळ सर्वसाधारण अंदाजे एक दहा एकर ऊस तरी जळालेला आहे आणि त्या ऊसाचं नुकसान झालेलं आहे. तर सर्वसाधारण मी एस्कॉमच्या सर्वच अधिकाऱ्यांना सांगतो की ज्या ज्या काय शेतकऱ्यांच्या शेतामधून ज्या काय वायरी गेलेल्या आहेत त्या लवकरात लवकर त्या व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे. ಒಟ್ಟು ನೀವು ಜರ ಕಾಳಜಿ ಮಾಡ್ರಿ. ಮತ್ತು ತಲಾಟಿ ಇರಲಿ, ಪೊಲೀಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಇರಲಿ, ಪಂಚನಾಮ ಜಾಸ್ತಿ ಜಾಸ್ತಿ ರೈತರಿಗೆ ಲಾಭ ಸಿಕ್ಕಲಿಬೇಕು. ಈ ನಿಮಗೆ ಹೇಳಕತ್ತನ, ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಾವು ಎಸ್ಕಾಮ್ ಮುಂದೆ ರೈತ ಸಂಘ ವತಿಯಿಂದ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣಕ್ಕೆ ನಾವು ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತೇವೆ.
दरम्यान याआधीही भोज येथील इतर ठिकाणी सुमारे वीस एकरातील ऊस तसेच ठिबक सिंचन जळून खाक झाले असून रयतांचे मोठे नुकसान झाले असल्याची माहिती राज्य रयत संघटनेचे स्थानिक नेते श्री रमेश पाटील यांनी दिली.
ಬೇಕಾಗಿತ್ತು. ಎಷ್ಟೋ ಸಲ ನಾವು ರೈತರು ಕೆ ಇ ಬಿಗೆ ಹೇಳ್ರು ಹೆಸ್ಕಾಮ್ದವ್ರು ದಖಲ್ ತೊಗೊಂಡಿಲ್ಲ ಅನ್ನ ಅವರು ಕಾಳಜಿ ಮಾಡ್ಬೇಕು. ಆ ಡ್ರಿಪ್ದು ನುಕ್ಸಾನ್ ಬರ್ಬೇಕು ಮತ್ತು ಕಬ್ಬಿಗೆ ಏನು ನುಕ್ಸಾನ್ ಆಗೈತಿ ಅದು ಕರ್ನಾಟಕ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಕಡ್ದು ನೀವು ಹೆಚ್ಚಿನ ಮಾಗಣಿ ಮಾಡಿ ರೈತರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಒದಗಿಸ್ಕೊಡ್ಬೇಕು. ಅದೇ ರೀತಿ ಕಾರ್ಖಾನೆದವ್ರಿಗೂ ಹೇಳ್ಬೇಕು, ಯಾಕಂದ್ರೆ ಆ ಡಿಡಕ್ಷನ್ ಅಟ್ ಆಗಬಾರ್ದು, ಹಂಗೆ ಎಲ್ಲರೂ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ಬೇಕು. ಮತ್ತು ಒಂದು ವೇಳೆ ಜರ ಹೆಸ್ಕಾಮ್ ಇರಲಿ, ಕರ್ನಾಟಕ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಸರ್ಕಾರ ಇರಲಿ, ರೈತರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಒದಗಿಸ್ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ ನಮ್ಮ ನಾಯಕರಂತ ರಾಜು ಪವಾರ್ ಇವ್ರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಉಗ್ರವಾಟ ಹೋರಾಟ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಇಷ್ಟು ನಾ.
यावेळी भोज हेस्कामचे विभागीय अधिकारी श्री नेमिनाथ नेमन्नवर यांनी विद्युत तारेच्या सर्किटमुळे नुकसानग्रस्त ऊस उत्पादक रयतांना हेस्कामकडून रीतसर कार्यवाही करून तातडीने मदत करण्याची ग्वाही दिली.
ಮ್ಯಾಕ್ಸಿಮಮ್ ರೈತರಿಗೆ ತೊಂದರೆ ಆಗಬಾರ್ದಂಗೆ ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ. ನಾವು.
यावेळी घटनास्थळी उपस्थित अधिकाऱ्यांकडून नुकसानग्रस्त ऊसाचा पंचनामा करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी श्री भैरगौडा पाटील, सदलगा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, स्थानिक रयत संघटनेचे प्रमुख श्री शीतल बागे, डॉक्टर सुदर्शन मुराबट्टे, नुकसानग्रस्त शेतकरी भीमगौडा बेडकिहाळे, आप्पासाब मानगावे, जयश्री मानगावे, आप्पासाहेब धारपोवार.
बाबुराव देसाई, कल्लाप्पा चौगुले, अनिल चौगुले यांच्यासह संबंधित हेस्कामचे अधिकारी, ग्रामपंचायत प्रशासन, पोलीस अधिकारी, कर्नाटक राज्य रयत संघटना आणि हसिरू सेनेचे कार्यकर्ते, स्थानिक नेते, शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.